गरिबीचे दिवस संपले. उद्याच्या बुधवार पासून गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने या पाच राशींची लागणार लॉटरी, तसेच या दोन राशींच्या जीवनात असेल राजयोग. मित्रांनो, आपले आजच्या राशिभविष्य विशेषमध्ये मनःपूर्वक स्वागत आहे. आज गणपती बाप्पाच्या कृपेने काही विशिष्ट राशींवर खास आशीर्वाद राहणार आहे. नशिबाच्या तारका तेजाने चमकतील, जुने अडथळे दूर होतील आणि आनंद, प्रेम, यश, संपत्ती या सर्वांचा संगम काही भाग्यवान लोकांच्या जीवनात घडणार आहे. आजचा दिवस सर्व राशींसाठी वेगवेगळ्या अनुभवांनी परिपूर्ण असेल. कोणाच प्रेमसंबंध दृढ होतील, कोणाला नवी नोकरी मिळेल, तर काहींना आरोग्य सुधारण्याचा आनंद मिळेल. चला तर जाणून घेऊया की आज गणपती बाप्पाच्या कृपेने कोणत्या राशींचं भाग्य उजळणार आहे आणि कोणाला आज थोडं सावध राहणं आवश्यक आहे. सकाळचा आरंभ आज अत्यंत शुभ ग्रहयोगाने होत आहे. पंचांगानुसार आजचा दिवस श्रीगणेश, सूर्य आणि गुरु यांच्या कृपादृष्टीने मंगलमय ठरणार आहे. काही राशींना अचानक धनलाभ होईल, तर काहींना वैवाहिक जीवनात गोडवा वाढेल. विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस विशेषतः फायदेशीर ठरेल, कारण ग्रहांची स्थिती त्यांच्या ज्ञान आणि अभ्यासात प्रगती घडवून आणणारी आहे. व्यापारी वर्गासाठी आज नफा आणि नवीन व्यवहार करण्यासाठी अत्यंत चांगला दिवस मानला जातो. घर, संपत्ती, वाहन किंवा जमीन यांसारख्या विषयांमध्ये ज्यांची प्रकरणे अडकली होती त्यांना आज काहीतरी चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. आज मेष राशीच्या जातकांसाठी दिवस आत्मविश्वासाने आणि नव्या ऊर्जेने परिपूर्ण असेल. जे काम बऱ्याच दिवसांपासून अडकले होते त्यात आज गती येईल.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
काहींना संतानातून आर्थिक लाभ मिळेल आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. प्रेमसंबंध असलेल्या लोकांनी थोडी संयमाने वागणूक ठेवावी, कारण आज अनावश्यक गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. करिअरच्या दृष्टीने आजचा दिवस अतिशय उत्तम आहे. वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल आणि कामातील आत्मविश्वास वाढेल. परंतु वैवाहिक जीवनात थोडा तणाव राहू शकतो. वृषभ राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस लाभदायक आहे. तुम्ही आर्थिक व्यवहार करताना शहाणपणाने पावले उचलावीत.
घरातील वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या. कार्यक्षेत्रात तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल. काहींना परदेशात नोकरी किंवा शिक्षणाची संधी मिळण्याची शक्यता आहे. प्रेमाच्या बाबतीत तुमचा जोडीदार आज तुमच्या जवळ असेल आणि तुमच्या भावना समजून घेईल. आज तुम्ही जीवनातील छोट्या आनंदांचा अनुभव घ्याल आणि मन शांत राहील. मिथुन राशीसाठी आजचा दिवस थोडासा गोंधळाचा असला तरी त्यातून काही चांगले निष्पन्न होईल. मित्रमंडळींबरोबर वेळ घालवताना सावधगिरी बाळगावी, कारण एखादा गैरसमज निर्माण होऊ शकतो. आर्थिक बाबतीत संयम बाळगावा. अनावश्यक खर्च टाळावा. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळेल. काहींना नवी नोकरी मिळण्याची शक्यता आहे. दाम्पत्य जीवनात गोडवा राहील, परंतु बोलताना शब्दांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. कर्क राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मानसिक समाधान देणारा ठरेल. आरोग्याच्या दृष्टीने सुधारणा दिसेल. ज्या गोष्टींचा ताण मनात बाळगला होता त्या आज सुटतील. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल आणि घरात आनंदाचे वातावरण असेल. प्रेमसंबंधात गोडवा येईल आणि जोडीदारासोबत सुंदर वेळ व्यतीत होईल. कामाच्या ठिकाणी तुमची कामगिरी वरिष्ठांना प्रभावित करेल, परंतु आरोग्याच्या दृष्टीने आज थोडी काळजी घ्यावी. सिंह राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस उत्साहवर्धक असेल. तुम्ही आज स्वतः काहीतरी नवीन बदल करण्याचा विचार कराल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि समाजात मानसन्मान मिळेल. व्यापारी वर्गाला अचानक धनलाभ होईल. प्रेमात असलेल्यांना आज आपल्या जोडीदाराचा अधिक वेळ मिळेल. घरात काही धार्मिक कार्य होण्याची शक्यता आहे. एकूणच आज सिंह राशीसाठी दिवस शुभ फलदायी ठरेल. कन्या राशीच्या जातकांना आज आपल्या कुटुंबियांमुळे आनंद मिळेल. आर्थिक लाभाची संधी उपलब्ध होईल. नोकरीत बढती मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना शैक्षणिक क्षेत्रात यश मिळेल. आरोग्य उत्तम राहील आणि मन प्रसन्न राहील. सामाजिक कार्यात सहभागी झाल्याने तुम्हाला आदर आणि प्रसिद्धी मिळेल. वैवाहिक जीवनातही समजूतदारपणा आणि प्रेम वाढेल. तुला राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस प्रेम आणि आनंदाने भरलेला असेल. तुम्ही आज एखाद्या नवीन प्रकल्पात सहभागी व्हाल. तुमची सर्जनशीलता वाढेल आणि तुम्हाला लोकांकडून प्रशंसा मिळेल. मित्र आणि कुटुंबियांसोबत वेळ घालवताना मन प्रसन्न राहील.
आर्थिक बाबतीत थोडी काळजी घ्यावी, पण मोठा तोटा होणार नाही. दाम्पत्य जीवन आनंददायी राहील. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस विचारपूर्वक निर्णय घेण्याचा आहे. भावनिक होऊन काही चुकीचा निर्णय घेऊ नका. आर्थिक बाबतीत सावधगिरी बाळगावी. तुमच्या आरोग्याची काळजी घ्या, कारण थकवा जाणवू शकतो. प्रिय व्यक्तीसोबत संवाद साधताना शांत राहा. व्यावसायिक क्षेत्रात काही अडचणी येतील, पण शेवटी यश मिळेल. धनु राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. आरोग्य उत्तम राहील आणि मन प्रसन्न राहील. घरातील वडीलधाऱ्यांचा आशीर्वाद लाभेल. व्यापारी वर्गासाठी नफ्याचा दिवस ठरेल. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांकडून प्रशंसा मिळेल. प्रिय व्यक्तीबरोबर रोमंटिक क्षण व्यतीत करण्याची संधी मिळेल. मकर राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस सावध राहण्याचा आहे. पैशांचे व्यवहार काळजीपूर्वक करा. तुमच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांचा सल्ला घ्या आणि निर्णय घेताना भावनांपेक्षा वास्तवाचा विचार करा. नोकरीत थोडा ताण जाणवेल, परंतु शेवटी तुमच्या मेहनतीचे फळ नक्की मिळेल. घरातील वातावरण शांत ठेवा. कुंभ राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस आत्मपरीक्षणाचा आहे. तुम्हाला अनेक संधी मिळतील, पण त्यांचा योग्य वापर करणे आवश्यक आहे. प्रेमसंबंधात थोडा तणाव राहू शकतो. व्यापारी वर्गाला आज नवीन व्यवहारांमध्ये यश मिळेल. आरोग्याच्या दृष्टीने थोडी काळजी घ्यावी. मीन राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस संयम आणि स्थैर्य राखण्याचा आहे. ज्या गोष्टींची काळजी वाटते त्या आज हळूहळू सुटतील. आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. प्रेमात असलेल्यांना काहीसा गैरसमज निर्माण होऊ शकतो, परंतु तो संवादाने दूर होईल. विद्यार्थ्यांना अभ्यासात एकाग्रता वाढेल. आरोग्य सुधारेल आणि दिवसाचा शेवट आनंददायी होईल. एकूणच आजचा दिवस गणपती बाप्पाच्या कृपेने शुभफळ देणारा आहे. काही राशींसाठी आजचा दिवस सुवर्णसंधी घेऊन आला आहे, तर काहींसाठी संयम आणि श्रद्धेने राहण्याचा संदेश देत आहे. शेवटी हे लक्षात ठेवा की ग्रहांचा प्रभाव आपल्यावर असला तरी आपली कृती, विचार आणि सकारात्मक दृष्टिकोनच खऱ्या अर्थाने आपलं भविष्य घडवतात. गणपती बाप्पा मोरया.